नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने धुळे तालुक्यातील कुळथे तसेच हरणमाळ या ठिकाणी अवैधरित्या गावठी हातभट्टीवर कारवाई करण्यात आली आहे. यासह गावठी हातभट्टीवरील दारू, रसायन नष्ट करून साहित्य जप्त करण्यात आले आहे. एकूण कारवाईत 85,600 रुपयांची गावठी हातभट्टी दारू ही नष्ट करण्यात आली असून आरोपींना अटक करून कारवाई करण्यात आली आहे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule taluka police station incharge. Dhule taluka police स्टेशनच्या हद्दीमध्ये काही ठिकाणी अवैध पद्धतीने गावठी हातभट्टीची दारू बनवली जाते अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. यानुसार मी धुळे पोलीस अधीक्षक माननीय श्री श्रीकांत धिवरे, त्याच पद्धतीने ॲडिशनल SP Shri Kishore काळे, त्याच पद्धतीने SDPO Mhambre साहेबांना ही माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या कारवाईंना सुरुवात केली. त्यामध्ये 6 एप्रिल 2025 रोजी कुथळे या गावामध्ये छापा मारला. त्याचप्रमाणे 10 एप्रिल 2025 रोजी हरणमाळ या गावी आम्ही छापे मारले. त्यानुसार तेथे चालू असलेल्या हातभट्ट्यांना उद्ध्वस्त करण्यात आले आणि तेथील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती पुढील कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. अशा एकूण 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही नष्ट केलेला आहे आणि पुढील या संबंधित कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.